Welcome to Shital's recipe. आज आपण अगदी मोजक्याच साहित्यांचा वापर करून अगदी प्रसिद्ध असणारे आणि सर्वांना आवडणारे कंदी पेढे, तेही अगदी बाहेर मिळतात तसेच अगदी मऊसूत, खमंग आणि टेस्टी कंदी पेढे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग कंदी पेढ्याची रेसिपी पाहूया. त्यासाठी इथं पाव किलो खवा घेतलेला आहे, 50 ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, मात्र कंदी पेढे गोडीला थोडेसे कमीच असतात. आता एका पॅनमध्ये आपण हा खवा टाकायचा आणि व्यवस्थित हा खवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. शक्यतो खवा भाजण्यासाठी नॉनस्टिक पॅन किंवा कढईचा वापर करा. जर तुमच्याकडे ती नसेल तर साध्या कढईमध्ये थोडंसं तूप टाका आणि मग खवा भाजा, म्हणजे खवा कढईला चिटकून तो करपणार नाही. खवा जसं जसा भाजला जाईल तसा तसा तो थोडासा पातळसर होतो किंवा थोडासा मेल्ट होतो. तरीही आपल्याला व्यवस्थित हलवत एक 5 ते 10 मिनटं खवा छान असा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खवा भाजून झाला की त्यामध्ये साखर टाकायची. आता इथं मी अख्खी साखर वापरलेली आहे, ती आपल्याला पूर्णतः या मिश्रणामध्ये मेल्ट होईपर्यंत मिश्रण हे व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. मात्र तुम्ही या साखरेऐवजी पिठी साखरही वापरू शकता, ती पटकन या मिश्रणामध्ये मिक्स होऊ शकते. आता व्यवस्थित ही साखर ह्या मिश्रणामध्ये मेल्ट झाली की गॅसची फ्लेम बंद करायची आणि यामध्ये वेलची पूड टाकायची. वेलची पूड व्यवस्थित मिक्स करायची. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की याच पॅनमध्ये थोडंसं पसरून ठेवायचं आणि रूम टेम्परेचरलाच एक 5 ते 7 मिनटं छान असं थंड करायचं. पूर्णतः आपल्याला हे मिश्रण थंड करायचं नाही आहे, अगदी कोमटसर होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. अगदी कलरही छान ह्याला आलेला आहे. 5 ते 10 मिनटं ह्या मिश्रणाला असंच ठेवलं होतं, त्यामुळे हे थोडंसं थंड झालेलं आहे, मात्र पूर्णतः थंड झालेलं नाही आहे. पूर्णतः थंड झालं तर तुमचे पेढे वळताना त्याला चिरा पडू शकतात, त्यामुळे कोमटसर मिश्रण असतानाच आपल्याला याचे पेढे वळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता पेढा अगदी छान वळला गेलेला आहे, अजिबात याला चिराही पडलेले नाही आहेत, मस्त असा रंगही आलेला आहे. अगदी बाहेर मिळतात तसेच हे पेढे तयार झालेले आहेत. त्यामुळे ही रेसिपी नक्की तुम्ही करून बघा, केल्यानंतर कमेंट करून कळवायला विसरू नका. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान खमंग टेस्टी आणि गोड गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.